जोपर्यंत श्वासात श्वास असणार आहे तोपर्यंत शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम अविरत थोरला मंगळवेढा तालीमकडनं 100% चालू राहणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याचा गाडा हाकताना एकही मावळा उपाशी राहणार नाही याची काळजी घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे तेच संस्कार आणि दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून सोलापुरात शिवाजी महाराज जयंती निमित्ताने मिरवणुका पाहण्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांची अडचण लक्षात घेऊन मिरवणुकीला संपूर्ण फाटा देत गेल्या अनेक वर्षापासून शिवभक्तांना भरपेट जेवण देण्याचा उपक्रम अमोल बापू शिंदे यांनी राबवला आहे. असंख्य शिवभक्तांनी या उपक्रमाचा लाभ घेतला याचा मनोमन आनंद वाटतो. जोपर्यंत आपला शेवटचा श्वास सुरू आहे तोपर्यंत हा उपक्रम सुरू ठेवणार असं आश्वासन अमोल बापू शिंदे यांनी शिवभक्तांना दिलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रवीर संभाजी महाराजांना प्रथमतः अभिवादन करतो. आज 19 फेब्रुवारी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपूर्ण जगभरामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी होत असताना सोलापुरामध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात आनंदामध्ये मिरवणुकीच्या माध्यमातून, विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून, शासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जयंती साजरी होत असताना एक वेगळा कार्यक्रम करावा. ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणामध्ये शिवभक्त मिरवणूक बघण्याकरता सकाळी लवकर येतो, रात्री उशीरपर्यंत मिरवणूक बघून जात असताना हॉटेल्स बंद असतात. त्या शिवभक्तांची मग मिरवणुका बघून झाल्यानंतर जेवणाची बरीचदा हेळसांड झालेली बघितली आणि त्याचबरोबर आपलं कर्तव्य, आपल्या सगळ्यांची सुरक्षता करण्याकरता जे बंदोबस्तात असलेले आमचे पोलीस बांधव आहेत त्यांना सुद्धा या पूर्ण मिरवणुकीमध्ये 24-24 तास बंदोबस्त करावा लागतो. आणि मग सरांसारख्यांबरोबर चर्चा झाली आणि सरांनी सांगितलं की असा वेगळा काहीतरी कार्यक्रम कर की ज्याच्या माध्यमातून लोकांनाही आपल्याला काहीतरी दिल्याचं समाधान राहील आणि आपल्यालाही सामाजिक बांधिलकी जपता येईल. म्हणून गेल्या 5 वर्षाखाली आपण शिवजन्मोत्सवामध्ये शिवभोजनाची व्यवस्था करण्याकरता सुरू केली. सुरुवातीला 5,000 लोकांच्या शिवभोजनाची सुरुवात झाली, मग 7,000 झाली, मग 11,000 झाली. गेल्या वर्षी तर आपण 15,000 लोकांना शिवभोजन देऊ शकलो आणि आज या वर्षी आपण 21,000 लोकांना टेबल खुर्चीवर पंचपक्वानाचं जेवण कुठेही फूड पाकिट वाटायचे नाही, आपल्या शिवभक्तांना असं करून घेता द्यायचं नाही, तर ज्या पद्धतीने आपण पाहुण्यांना जेवू घालतो, आपल्या घरचा कार्यक्रम असल्यानंतर ज्या पद्धतीच्या सुविधा आपण करतो अशा पद्धतीच्या सुविधा आपण इथे दिल्या पाहिजेत. ह्या उद्देशाने थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं हे पाचवं वर्ष आहे आणि आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सोलापूरचे नवीनच आलेले आयुक्त आदरणीय पोलीस आयुक्त साहेब, तसेच आमचे कबाडे साहेब, खास ठाण्याहून दरवर्षी ही शिवजयंती बघण्याकरता आम्हाला उत्साह वाढवण्यासाठी येतात असे दिनेशजी मलपे साहेब, आमचे नेते आदरणीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर, राजाभाऊ सरवदे, उपस्थित असलेले दास काका शेळके, माझे बंधू चेतन भाऊ नरोटे, उदयजी पाटील साहेब, खास कोल्हापूर वरून या कार्यक्रमासाठी आलेले आमचे बंधू कोल्हापूरचे नगरसेवक आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सचिनभाई चव्हाण, मंचकावर उपस्थित असलेले सर्वच प्रताप भाऊ असतील, चव्हाण असतील, आमचे महेंद्रकर साहेब असतील, हजारे साहेब असतील, आमच्या उपस्थित सर्व शिवभक्तांचं वेळेअभावी कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर समजून घ्या. हे कार्यक्रम करण्यामागचा उद्देशच एवढा होता की आपल्या येणाऱ्या शिवभक्तांची सेवा घडली पाहिजे या उद्देशाने हा कार्यक्रम करतोय. जोपर्यंत श्वासात श्वास असणार आहे तोपर्यंत शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम अविरत थोरला मंगळवेढा तालीमकडनं 100% चालू राहणार आहे. तुम्हाला माहित आहे सर्वांनाच की थोरला मंगळवेढा तालीमची मिरवणूक सुद्धा तितकीच मोठी असते. गणेश उत्सवामध्ये आपण लेझिमच्या माध्यमातून खूप मोठा लेझिम संत काढतो, पण आता ते लेझिमची परंपरा ती तशीच चालू ठेवायची आणि ही जेवणाची परंपरा, या दोन्ही परंपरा संकेत भाऊ पिसे आणि मी हे अविरत माझ्या टीमच्या माध्यमातून चालू ठेवूयात एवढं सांगतो. सगळेजण आलात, खरंच मनाला खूप आनंद वाटला, तुम्ही आलात, तुमच्या सर्वांचे स्वागत करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.